तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता हे कार्ड काढा, तुम्ही थंबनेलवरती बघितले असाल, सर्वांना मिळणार 5 लाख रुपये. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता मोफत आरोग्य विमा जे की 5 लाख रुपयाचा तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत इथं मिळणार आहे. ज्यांनी ज्यांनी कार्ड काढलेलं नसेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं कार्ड बनवून घ्यायचं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेऊया मोफत आरोग्य विमा योजना, जे की याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणार आहे. यासाठी तुम्हाला 5 लाख रुपये मोफत उपचाराकरिता इथं मिळणार आहे. तर योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, सरकारकडून 5 लाख रुपयेपर्यंत मोफत आरोग्य विमा तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे काही रुग्णालयामध्ये एकही रुपया तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. फक्त हे कार्ड दाखवल्याच्या नंतर तुम्हाला शासकीय असेल व खाजगी असेल रुग्णालयात उपचाराची सुविधा तुम्हाला करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मोठे आजार असेल, शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे हृदयविकार असेल, कॅन्सर असेल, जे काही मोठमोठे बिमाऱ्या आहेत तर त्यावरती सर्व बिमाऱ्या यामध्ये चालणार आहे, जे की या कार्डाच्याद्वारे. वार्षिक प्रीमियम निशुल्क फुकट, म्हणजे तुम्हाला दरवर्षी हे कार्ड रिन्युअल करायची आवश्यकता नाही. एकदा तुम्ही काढला तर दरवर्षाला 5 लाख रुपये विमा तुम्हाला लागू इथं होणार आहे. त्यानंतर यामध्ये कोण पात्र आहेत? तर महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. गरीब व आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब, कामगार असेल, बांधकामगार असेल, शेतकरी, BPL कुटुंबातील महिला असेल, त्याचप्रमाणे जे काही गरीब कुटुंबातील असेल तर अशांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आधार कार्ड, राशन कार्ड अनिवार्य तुम्हाला इथं लागणारच आहे. त्यानंतर ज्यांना लाभ मिळणार नाही, तर आता यामध्ये कोणत्या व्यक्तीला लाभ मिळणार नाही ते आपण इथं जाणून घेऊया. तर इन्कम टॅक्स भरणारे व श्रीमंत कुटुंबे अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. उच्च उत्पादन असलेले, म्हणजे ज्यांचे वार्षिक उत्पन्न जास्ती आहे तर अशांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. सरकारी सेवेत असलेले उच्च अधिकारी, त्याचप्रमाणे ज्यांचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा जास्ती आहे तर असे यामध्ये अपात्र आहेत, तर अशांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. दुसरं जे म्हणजे खाजगी मोठे विमा घेतलेले लोक, ज्यांनी मोठमोठे विमा काढलेले आहेत तर अशांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. ज्यांच्याकडे अधिक 5 लाखापेक्षा जास्त हेल्थ इन्शुरन्स आहे त्यांना सरकारी विमा लागू होणार नाही. त्यानंतर बनावट कागदपत्रे असलेले, चुकीची माहिती देणारे आधार कार्ड व रेशन कार्ड, तर असे डुप्लिकेट नोंदणी आढळल्यास अशांचे अर्ज इथं फेटाळण्यात येणार आहे. ज्यांचं नाव योजनेच्या जे काही लिस्टमध्ये असेल, डेटाबेसमध्ये असेल, डेटाबेसमध्ये नाही तर अशांनी BPL list, कामगार बोर्ड, शेतकरी डाटाबेस नाव नसल्यास फायदा मिळणार नाही. तर त्या यादीमध्ये तुमचं नाव असणे आवश्यक आहे, जे की अंगणवाडी सेविकेकडे लिस्ट येते. त्यानंतर इतर राज्यातील नागरिक, महाराष्ट्राचे रहिवासी पात्र नाहीत. तर महाराष्ट्राबाहेरील जर कोणी हे कार्ड काढत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर आता अर्ज प्रक्रिया, सर्वप्रथम तुम्हाला या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे, जे की तुम्हाला लिंक दिलेली आहे.
तर तुम्हाला आयुष्यमान भारत तुम्ही जे काही गुगलवरती टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्या पोर्टलवरती याल, आपल्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आधार कार्ड, मोबाईल नंबर, त्यानंतर रेशन कार्डचं तपशील इथं तुम्हाला भरायचं आहे. काहीच नाही, तुम्हाला आधार कार्डवरचे OTP 2 वेळेस टाकायचे आहे. तुमचं नाव तिथे लिस्टमध्ये असेल. तर हे जे कार्ड आहे ते कशा पद्धतीने काढायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. नोंदणी झाल्यानंतर हेल्थ कार्ड तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. उपचारासाठी रुग्णालयात दाखल होताना हे कार्ड दाखवा. हॉस्पिटलमध्ये बिल सेट सरकारकडून भरले जाईल. तर यासाठी लागणाऱ्या जे काही आवश्यक कागदपत्रे आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड. आता रेशन कार्ड बरेच जणांचं हरवलेलं असेल तर तुम्ही ऑनलाईन रेशन कार्ड देखील डाउनलोड करू शकता. मोबाईल नंबर, DBTवाले खातं. आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे ते बँकेचं खातं तुम्हाला इथे द्यायचं आहे. पासपोर्ट फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. तर यामध्ये योजनेचे जे काही फायदे आहेत, मोठ्या आजारावरून फुकट उपचार होणार आहे, कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे काही तुम्हाला मोठमोठ्या जे काही खर्च करावा लागत होता, जे काही बिमारी असेल 1.5 लाख 2 लाख कोणत्या प्रकारचे, तर त्यामध्ये आजारवर तुम्ही उपचार घेऊ शकता. त्यानंतर इथं यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर पुणे विभागामध्ये पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे. तर आता जे काही योजना आहे सर्व जिल्ह्यात इथं लागू झालेले जे काही जिल्हे आहेत ते आपण इथं चेक करून घेणार आहे. तर पहिला जो विभाग आहे पुणे, पुणेमध्ये पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर. त्यानंतर पुणे विभागामधील एक 5 नंबरला सोलापूर. त्यानंतर नाशिक विभाग, त्यामध्ये नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे, जे की आपण नाशिक विभाग पाहिलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, बीड आहे. जेवढं की खाजगी असेल, सरकारी असेल तर हे सर्व कार्ड सर्व जिल्ह्यांमध्ये चालणार आहे. त्यानंतर अमरावती विभाग, यामध्ये अमरावती आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम आहे, यवतमाळ आहे. त्यानंतर इथं नागपूर विभाग, नागपूर विभागामध्ये नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. तर इथं जे की आपण इथं चेक केलेलं आहे. त्यानंतर इथं पुन्हा खाली येऊया. त्यानंतर मुंबई विभाग, त्यामध्ये मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, ठाणे आहे, पालघर आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. त्यानंतर इथं लातूर विभाग, त्यामध्ये लातूर आहे, उस्मानाबाद आहे म्हणजे ऑब्लिकमध्ये धाराशिव, नांदेड आहे, हिंगोली आहे. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व तुम्हीसुद्धा 5 लाख रुपये या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर जर तुम्हाला याबद्दल काही तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट करून नक्की सांगा, तर त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व जिल्ह्यात ही जी योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, तर ज्यांना कोणाला जे काही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा व तुम्हीसुद्धा या संपूर्ण योजनेचा लाभ इथं घेऊ शकता. Thank you.